नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वात दुःखाचे वातावरण पसरवणारी धक्कादायक बातमी प्रेक्षकांसमोर आलेली आहे. या बातमीने संपूर्ण कलाविश्व दुःखाच्या सागरात बुडालेले आहे. चला जाणून घेऊया काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अभिनेत्री म्हणून कारकिर्दीची सुरुवात करणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री jyoti lakshmi यांनी वयाच्या त्रेसष्टव्या वर्षी अखेरचा श्वास घेतलाय. एकोणीसशे त्रेसष्ट साली वयाच्या दहाव्या वर्षी पेरिया इदातू पेन या तामिळ चित्रपटातून त्यांनी सिनेसृष्टीत पदार्पण केलं. ज्योतीने पुढे नृत्यांगना व नकारात्मक भूमिकेतून प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन केले. ज्योती यांनी तीनशेहून अधिक चित्रपटांमध्ये काम केलेले आहे. त्यांनी पिल्ला पिडागू, बंगारा बाबू आणि गंधर्व कन्या यासारख्या तेलुगू आणि तामिळ चित्रपटांमध्ये काम केले. त्या त्रिशा, इलाना, नयनथारा या चित्रपटामध्ये शेवटचा अभिनय साकारताना दिसल्या. अभिनेत्री jyoti lakshmi या रक्ताच्या कर्करोगावर उपचार घेत होत्या, मात्र उपचारादरम्यानच त्यांची प्राणज्योत मालवली. अशा थोर अभिनेत्रीच्या जाण्याने कलाविश्वात दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री jyoti lakshmi यांना भावपूर्ण श्रद्धांजली.